ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477. आमदार निलेश राणेंनी सुचवलेल्या पर्यायानुसार वन्य प्राण्यांच्या बंदोबस्तासाठी प्रयत्न होतील. याशिवाय वनताराचा पर्याय देखील आहे, अशी माहिती पालकमंत्री नितेश राणेंनी दिली आहे.
साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वन्य प्राण्यांच्या उपद्रवावर चांगल्या पद्धतीने चर्चा झाली. येत्या काळामध्ये सिंधुदुर्गवासियांना हा बंदोबस्त आणि एकूणच उपाययोजना कशा पद्धतीने?
बघा, एक चांगली सूचना जी आदरणीय निलेश साहेबांनी दिली आहे की ट्रँक्युलायझर करणं. आता ते लगेच त्याच्या तातडीने त्याच्यावर या वन्य प्राण्यांच्या दृष्टिकोनातून उपाय होऊ शकतो. काही फेन्सिंग संदर्भात आणि अन्य उपाययोजनाबद्दल आमच्या केसरकर साहेबांनी काही उपाययोजना सुचवलेल्या आहेत आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये जो होणारा वनप्राण्यांचा त्रास, म्हणजे एका बाजूला वनताराचा पर्याय आहेत, पण महत्त्वाची भूमिका म्हणजे आम्ही कसं स्वतः सक्षम होऊ शकतो, आमची यंत्रणा कशी आधी चांगली होऊ शकते. एका बाजूला जे खर्च आम्ही करण्यासाठी तयार आहोत, पण वनप्राण्यांचा त्रास कसा कायमस्वरूपी थांबू शकतो या दृष्टिकोनातून उपयोजना येणाऱ्या काळामध्ये आमचं घेण्याची आमची तयारी आहे. बघा, एक चांगली सूचना जी आदरणीय निलेश साहेबांनी दिली आहे की ट्रँक्युलायझर करणं. आता ते लगेच त्याच्या तातडीने त्याच्यावर या वन्य प्राण्यांच्या दृष्टिकोनातून उपाय होऊ शकतो. काही फेन्सिंग संदर्भात आणि अन्य उपाययोजनाबद्दल आमच्या केसरकर साहेबांनी काही उपाययोजना सुचवलेल्या आहेत आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये जो होणारा वनप्राण्यांचा त्रास, म्हणजे एका बाजूला वनताराचा पर्याय आहेत, पण महत्त्वाची भूमिका म्हणजे आम्ही कसं स्वतः सक्षम होऊ शकतो, आमची यंत्रणा कशी आधी चांगली होऊ शकते. एका बाजूला जे खर्च आम्ही करण्यासाठी तयार आहोत, पण वनप्राण्यांचा त्रास कसा कायमस्वरूपी थांबू शकतो या दृष्टिकोनातून उपयोजना येणाऱ्या काळामध्ये आमचं घेण्याची आमची तयारी आहे.